सर्व शेतकरी मित्रांना आवघड गोटा फार्म माझा नमस्कार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ घेतोय 6/1/2025. विक्रीसाठी टाकत आहे मोठ्या मापातला प्युअर HF जोडा. मोठ्या मापात आहेत दोन्ही पण, दुसऱ्या व्याताला आणि तिसऱ्या व्याताला. ही दुसऱ्या व्याताचं कारोड आहे मित्रांनो, एक महिन्याची खाली झाली आहे. दिवसाला 17+ दूध चालू आहे. मशान आणि हाताची दोन्हीची पण सवय आहे, बिना भाल आहे. एका सडाला नॉर्मल दूध कमी आहे, व्हिडिओला सांगतोय. आणि ही जी किंमत आहे फायनल 65. ही 2 नंबर आहे मित्रांनो, दोन्ही शिंगडे आहेत. ही तिसऱ्या व्याताला आहे, 14 ते 15 लिटर दिवसाला चालू आहे दूध हिला. एकदम बिना भाला, मशीनची आणि हाताची दोन्हीची पण सवय आहे. हिला पण एक महिना झाले खाली होऊन. आणि ही जी किंमत आहे फायनल 60,000 रुपये. आणि सिंगल भेटणार नाही एवढी रिक्वेस्ट आहे माझी, जोडाच घ्यावा लागतोय. ज्यांना जोडा घ्यायचा असेल घरगुती पिळून खात्रीशीर, माझ्या फार्मला पिळून आहेत, एक 15+ आणि एक 17+. ज्यांना घ्यायच्यात त्यांनीच कॉल करा, विनाकारण कॉल करू नये. मोठ्या मापात आहेत, दुसऱ्या व्याताचं कारोडी एक आहे आणि तिसऱ्या व्याताची एक HF आहे. दोन्ही मोठ्या मापात आहेत, प्युअर HF आहेत. आणि ज्यांना घ्यायच्यात त्यांनीच कॉल करा, ज्यांना घ्यायचे नाही त्यांनी कॉल करू नये, एवढी नम्र विनंती आहे माझी. आणि पत्ता आहे तालुका जिल्हा बीड, गाव आहे खंडेपारगाव, बीड तालुक्यापासून 7 किलोमीटर अंतर. मोबाईल नंबर 9960761299. आणि जोडीची किंमत आहे 1,25,000 रुपये. बघू शकता, एक 65 आणि एक 60,000 रुपयाची गाय आहे. सगळं सॅम्पल दिले. धन्यवाद.